रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपलं Pratikshas Recipeमध्ये. आज आपण बघा करणार आहोत पौष्टिक असं ज्वारीचं पीठ तयार करणार आहोत. या ज्वारीच्या पिठामध्ये बघा मी तीळ, मेथ्या, जवस, नाचणी आणि तांदूळ घालणार आहे. याचे बघा फायदे मी थोडक्यात सांगते. ह्याचे फायदे तर सर्वांनाच माहिती आहेत, पण यापासून काय मिळतं हे मी एक थोडंसं सांगते. तिळामुळे काय होतं, जे आपले हाडं कमजोर झालेले आहेत ते मजबूत होण्यासाठी त्याचा फायदा होतो. तीळ हे कफनाशक आहेत, त्यामुळे देखील हे आपण तीळ खाल्ले पाहिजेत. जवस बघा, जवस खाल्ल्यामुळे ना आपलं वजन कमी होण्यासाठी मदत होते. तसेच जवसामध्ये खूप फायबर असतं, त्यामुळे पचनक्रिया देखील आपली चांगली होते. मेथ्यामध्ये देखील फायबर असते, तसंच रक्तशुद्धी करण्यासाठी मेथ्या चांगल्या असतात. तसेच केसांसाठी देखील आपण बघा मेथ्यांचा फायदाच होतो. नाचणी बघा, नाचणी तर डायबिटीज ज्यांना आहे त्यांना डॉक्टर लोक फक्त नाचणीची भाकरी खायला सांगतात आणि ती पचायला देखील हलकी असते, त्यामुळे नाचणी ही खाल्लीच पाहिजे. आणि तांदूळ देखील हे आपले पचायला हलकेच असतात. <clears throat> हे जे सर्व आहे हे आपण आपल्याला जेवण झाल्यानंतर सांगतात बघा की तुम्ही तीळ भाजून खा, जवस भाजून खा किंवा मेथ्या रात्री भिजत घालून सकाळी त्याचं पाणी प्या, त्या मेथ्या खा. पण हे आपण एक 8 ते 10 दिवस करू शकतो, याच्यावर आपण करू शकत नाही. त्यामुळे हे आपण सर्व जे आहे हे ज्वारीच्या पिठामध्येच घालणार आहोत. जेव्हा आपण ज्वारी दळायला नेतो त्या ज्वारीमध्येच हे सर्व टाकायचं आणि त्याचं पीठ करून आणायचं, जेणेकरून हे सर्व आपल्या आहारामध्ये डेली जाईल. आणि याचा काही जास्त असं आपल्याला ते भाजून वरून खा असं वेगळं काही काहीच करावं लागणार नाही, कारण भाकरी केली ती खाल्ली की सर्व आपल्या आहार शरीरामध्ये जाते, त्यामुळे याचा खूप चांगला फायदा होईल तुम्हाला. आणि प्रमाण कसं घ्यायचं, याचं प्रमाण अचूक असं काहीही नाहीये, फक्त आता उष्णता आहे म्हणजे उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे इथे जवस, तीळ आणि मेथ्या याचं प्रमाण कमी ठेवायचे, कारण मेथ्यामध्ये देखील उष्णता असते, तिळामध्ये देखील आणि जवसामध्ये देखील उष्णता असते. त्यामुळे मी इथे मेथ्यात तर खूप उष्णता असते, त्यामुळे मेथ्या मी अगदी ते 50 ग्रॅमच घेतलेले आहेत. तीळ देखील इथे 100 ग्रॅम घेतलेले आहेत आणि जवस एक 50 ते 60 ग्रॅम असतील. थंडीच्या दिवसामध्ये हे तुम्ही फक्त प्रमाण वाढवायचं आहे, अचूक प्रमाण याचं कुठेही नाहीये, कमी जास्त झालं काहीही प्रॉब्लेम येत नाहीये. आणि इथे मी नाचणी घेतलेली आहे 1 किलो आणि तांदूळ देखील 1 ते 1.25 किलो असतील. ज्वारी आहे माझी ही 4 किलो. यामध्ये तुम्ही कमी जास्त करा, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया.
हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आपण आणि हे आपण याचं पीठ करून आणणार आहोत. हे बघा, व्यवस्थित असं हे मिक्स करून मी घेतलेलं आहे. बघा, हे मिक्स झाल्यानंतर असं दिसतंय. आता इथे मी हे चक्कीमधून हे पीठ करून आणलेलं आहे आणि याची इथे छान अशी मी पातळ भाकरी केलेली आहे. ही टेस्टला खूप छान भाकरी लागते, तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.